सध्या सोशल मीडियावर जिकडे तिकडे "कितने आदमी थे" हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असताना दिसून येत आहे. ठाकरे बंधू एकत्र येत असल्याच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या प्रचंड व्हायरल होत आहेत. महाराष्ट्रामध्ये शाळांमधील हिंदी सक्तीचा GR मागे घ्यायला लावल्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे हे दोन्ही भावंड विजयी मेळाव्यासाठी एकत्र येत आहेत. अनेक वर्षांनी या दोन्ही बंधूंचे मनोमिलन होणार असल्याने त्याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. विशेष करून उद्धव सेना आणि मनसे सेनेचे पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह असून दोन्ही नेत्यांनी एकत्र यावे अशी दोन्हीकडील कार्यकर्त्यांची इच्छा आहे. तशा प्रकारचे बॅनर सुद्धा मुंबईमध्ये झळकत आहेत. हिंदी सक्तीविरोधातील निर्णय शासनाने मागे घेतल्यानंतर आता उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंच्या मनसेकडून 5 जुलै रोजी विजयी मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा मेळावा वरळी येथे होणार आहे. या मेळाव्यासाठी सर्व पक्षीयांनी उपस्थित राहण्याचे आवाहन राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी केले आहे. हिंदी भाषा सक्तीबाबतचे GR राज्य सरकारनं मागं घेतलं. यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेकडून 5 जुलै रोजी वरळीमध्ये विजयी मेळावा घेण्यात येत आहे. मराठी जनतेच्या दबावापुढे त्रिभाषा धोरण आणि हिंदी सक्तीचा GR राज्य सरकारला मागे घ्यावा लागला. राज्य सरकारनं लादलेल्या हिंदी सक्तीला मराठी जनतेसोबतच सर्वच राजकीय पक्षांनी कडाडून विरोध केला होता. तसेच शासनाच्या या निर्णयाविरोधात मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षांनी आज 5 जुलै रोजी मोर्चा काढण्याची घोषणा केली होती. परंतु त्याआधीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन हिंदी सक्तीचा निर्णय रद्द केला. अशा स्थितीमध्ये ठाकरे बंधूंनी मोर्चाऐवजी विजयी मेळावा घेण्याचे जाहीर केलं. राज ठाकरे यांनी शिवसेना सोडल्यानंतर उद्धव आणि राज दोन्ही ठाकरे बंधू पहिल्यांदाच एका व्यासपीठावर येत आहेत. अशा स्थितीमध्ये अनेक वर्षांनी मराठी जनता राज आणि उद्धव यांना एकत्रित पाहणार आहे. मराठी माणसांसाठी या दोन भावांनी एकत्र यावं अशी भावना मराठी माणसाची असल्याचे बॅनर गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये झळकत आहेत. तर आता हिंदी सक्तीबाबत दोन्ही ठाकरे बंधूंनी आवाज उठवला आणि सरकारला नमतं घ्यावं लागलं. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत असल्यानं मुंबईतील मराठी माणसाने आनंद व्यक्त करणारे बॅनर लावले आहेत. तर दुसरीकडे या विजयी मेळाव्याचा टीझर जारी करण्यात आला आहे. या टीझरमध्ये एका सिंहावर अन्य प्राणी हल्ला करताना दिसत आहेत. सिंह एकटाच त्या प्राण्याशी लढा देतोय. इतर प्राणी आणि सिंहांमध्ये संघर्ष सुरू असताना तेवढ्यात त्या सिंहाच्या मदतीला दुसरा सिंह धावून येतो, असं या टीझरमधून दाखवण्यात आलं आहे. तर सध्या सोशल मीडियावर "कितने आदमी थे" हा व्हिडिओ सुद्धा प्रचंड व्हायरल होत असताना दिसून येत आहे.